महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा आरोप. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. राऊतांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रात गोंधळ घालण्यासाठी अमित शहा म्हणजेच अहमद शहा अब्दाली यांनी काही नेत्यांना सुपारी दिली आहे. ते आज माध्यमांशी बोलत होते, त्यावेळी त्यांनी राज ठाकरे यांच्या वाहनावर फेकलेल्या सुपाऱ्या अथवा अन्य वस्तू या शिवसेना म्हणून आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फेकल्या नाही असे म्हणत वाहनावरील हल्ल्याचा इन्कार केला आहे. संजय राऊत म्हणाले, मनसे प्रमुखांच्या बाबतीत जो प्रकार झाला त्याच्या वा-, त्यांच्या वाहनावर कोणीतरी काहीतरी फेकलं, सुपाऱ्या फेकल्या, त्याच्याशी शिवसेना म्हणून पक्षाचा संबंध नाही. स्थानिक पातळीवर मराठा आंदोलक जे अनेक पक्षातील एकत्र आले आहे आणि त्यांनी निषेध व्यक्त केला असेल, पण त्यांनी शिवसेना म्हणून मनसे प्रमुखाच्या वाहनावर सुपाऱ्या फेकल्या नाहीत. संजय राऊत म्हणाले, काल कोणीतरी म्हणाले की शिवसेनेकडून प्रतिक्रिया होती, तर हात जोडून मी विनंती करतो की तुम्ही काळोखाचा फायदा घेऊन काही फेकले असेल म्हणून तुम्ही वाचलात. जर तुम्ही मर्दाची औलाद असता तर समोर येऊन केलं असतं. संजय राऊत म्हणाले, माझी अशांना शिवसेना आणि माझ्यातर्फे विनंती आहे की पुन्हा असे अंधारात लपून छपून कृत्य करू नये. तुमच्या घरात तुमचे आई वडील वाट पाहतात, तुमची मुलं बाळं वाट पाहतात, तुमची पत्नी वाट पाहते. या स्तरावर जर कोणी येत असेल तर अहमद शहा अब्दाली सुपारी घेऊन मजा बघतोय दिल्लीत. संजय राऊत म्हणाले, महाराष्ट्रात अशा प्रकारे आपापसात गोंधळ निर्माण करण्यासाठी अहमद शहा अब्दालींनी दोन ते तीन नेत्यांना सुपारी दिली आहे. ते प्रमुख नेते आहे. या सुपाऱ्या कशा वाजवल्या जातात आपण काल पाहिलं. हा दृष्ट लावण्याचा प्रकार आहे. संजय राऊत म्हणाले, काल भगवा सप्ताहाचा कार्यक्रम जोरात झाला. उद्धव ठाकरेंनी जोरदार आपलं वक्तव्य भाषण केलं. ठाण्यातील वातावरण बदलत आहे. विधानसभाच्या दृष्टीने आमचे पावले पडत आहे. असे काही प्रकार दृष्ट लावण्यासाठी केले जातात. संजय राऊत म्हणाले, मी कोणत्याही पक्षाचे नाव का घेत नाही, तर हे जे सर्व चालले आहे हे फक्त महाराष्ट्राचा शत्रू अहमद शहा अब्दाली याचा इशारा आणि सुपारीवरून सुरू आहे. हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे, मुख्यमंत्र्यांनाही माहिती आहे. दोन महिने थांबा, मग त्यांना क्रियेला प्रतिक्रिया काय ते समजेल. सत्तेची मस्ती दाखवू नका. नशीब की काल ते समोर आले नाही. डरपोक सारखे काळोखात लपून काहीतरी फेकत होते. समोर आले असते तर त्यांना शिवसैनिक काय आहे आणि महाराष्ट्र काय आहे हे समजले असते. संजय राऊत म्हणाले, मराठी माणसात मारामाऱ्या लावण्याचे काम दिल्लीचा अहमद शहा अब्दाली करत आहे. त्याला काही लोक बळी पडलेले आहे. यासाठी काही कोटींची सुपारी महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांना दिली आहे. त्याचा वापर करून हे लोक महाराष्ट्रात गोंधळ निर्माण करण्याचे काम करतात आहे. संजय राऊतांचे आरोप हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा वाद उभा करत आहे. अमित शहा यांच्यावर केलेले गंभीर आरोप यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. येणारा काळच या आरोपांमागील सत्यता काय आहे ते उघड करेल. पण सध्या महाराष्ट्रातील जनता या सर्व घडामोडींवर बारकाईने नजर ठेवून आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.